तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज. विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज.
मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलची कार्यकारी संपादक राणी पल्ला, महाराष्ट्र राज्य मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर Ganesh Pradhan.
कोणी आयरा गैरा नथू खैरा येईल, मला वोट केला, मला मतदान करा, अजिबात विकू नका, अजिबात विकल्या जाऊ नका.
रिपब्लिकन सेनेचे अधिकृतउमेदवार व पॅंथरआर्मीराष्ट्रीयअध्यक्षडॉ चेतनभाई इंगळे अमरखेड येथे जाहीर सभा पॅंथर आर्मीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते व भरपूर प्रमाणात गावकरी उपस्थित होते.
बाबासाहेबांना सांगितलं, जब तुम्ही एक एक मत विकलं म्हणजे तुमची जवानी आलेली पोरगी विकली. तुमच्या पोरी विकतात का तुम्ही? हा, मग विकायचं नाही, कोणाला बळी पडायचं नाही.
या सभेत डॉक्टर चेतनभाई इंगळे यांनी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व स्वखर्चाने विहीर बांधून देणार आणि त्यांनी सांगितलं, कोणत्याही नेत्याला बळी पडू नका.
कोणताही भडकाऊ आला इथं वट्यावर येण्याच्या आधी तुम्हाला इथं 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 आला इंटरव्ह्यू करते, पण इथून बाहेर गेल्याच्या नंतर तुम्हाला कोणी जजेस करणार नाही, तुमची कोणी इज्जत करणार नाही.
आपल्या मुलीला आपण जसं विकत नाही ना, तर आपण आपलं मत पण विकायचं नाही. बाबासाहेबांनी आपल्याला सर्व काही दिलं आहे.
मी काय म्हणतो, मला मला माहित नाही, मला काय कोणती योजना आली, कोणती योजना कोणाला गेली, मला त्याच्याशी काय घेणं नाही, मला
थोड्याशा पैशासाठी आपण मत विकू नका.
इथे येतो, इथे येऊन बोल करा.
ते माहित नाही. उद्या तुम्ही अकरा वाजता इथे विहिरीचं काम चालू करायचं, मी विहीर खंदून देतो, बाकी पाईपलाईन तुम्ही सगळ्यांना वर्गणी करायची आणि आपल्या घरापर्यंत पाईपलाईन आणायची.
हा, बरोबर.
समजलं? याले त्याले कोणाला भीक मागायचं नाही. आणि या या
आणि ते मेन.
आयऱ्या आयऱ्या गैऱ्याला या वट्यावर येऊ द्यायचं नाही. हे तुमच्या सगळ्याच्या वर्गणीतून बांधलेला वटा आहे. कोण वटा बांधून दिला नाही, कोण इथं एक रुपयाचं काय नाही, हे सगळ्या समाजाचं आहे. म्हणून तुम्ही समाजाच्या समाजाची लाज वाटत असेल तर कुठल्या मागं कोणाला वोट देऊ नका.
बरोबर आहे. बरोबर.
आणि मी मी तुम्हाला हे म्हणत नाही मला मतदान करा, मला अजिबात मतदान करू नका, तरी विहीर बांधून देतो.
शाबास,
समजलं? विहीर खंदून देतो, पाईपलाईन तुम्ही पहा, आयऱ्या गैरे नथू खैरे कोणी येईल, तुम्हाला समाजातला कोणी दलाल म्हणाल, कोणी एक्सवायझेड कोणी असेल, हे म्हणाल, नरेंद्र म्हणाल किंवा कोणी म्हणाल की याले मतदान करा त्याले मतदान करा, अजिबात करायचं नाही. तुमच्या बुद्धीला पटेल त्याला मतदान करायचं.
शाबास.
अजिबात करू नका मला मतदान, मला अजिबात मतदान करू नका. मी म्हणत नाही तुम्हाला मतदान करा. मी या गावचा
बिलकुल त्या माणसाचं म्हणणं आहे की उद्या मतदान म्हणजे करू नका.
मी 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 या मी या गावचा मी या गावचा आणि तुम्हाला माहित आहे का, हे या गावचं माझ्यामुळे नाव दिल्लीमध्ये गेलं, माहिती आहे तुम्हाला?
हो,
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्हाला स्वाभिमान असायला पाहिजे की तुमच्या गावचा एक माणूस या सगळ्या पाटलाच्या मधात उभा आहे. या सगळ्या पैशावाल्याच्या, या सगळ्या करोडपतीच्या मधात तुमच्या गावचा एक माणूस लढा लागला, हे तुम्हाला स्वाभिमान असायला पाहिजे. आयरा कोणी आला त्यांना नेटवर्क टाळ्या ठोकायच्या, आम्हाला हे पाहिजे, साऊंड पाहिजे, काय नाचायचं आहे का हे साऊंड मशीन मागून?
खरी गोष्ट आहे.
हा, तमाशा लावायचा इथं, तमाशा करायचे आहेत का? कोणाले कोणाला द्यायचे,
कोणाला याची वर्गणी सांगा तुम्हाला.
कोणाला कशाला द्यायचे? हे बा, उद्या उद्या ऐकून घ्या, उद्या एक मिनिट, उद्या अकरा वाजता उद्या अकरा वाजता विहिरीचं काम चालू करायचं.
थांब.
मशीनला पैसे किती लागतात रे?
X Y Z काय
किती लागतात
चार लाख लागो, पाच लाख, दोन लाख लागो, ते तुम्हीच पैसा किती लागो.
किती लागतात?
मी काय म्हणतो, इरीचं काम झालं आपलं तर नाही नाही नाही, दीड लाखाच्या आत होईल.
लाख लाख रुपये नाहीत ना लागत? चला हा हा पहिले पहिली गोष्ट पाण्याचं करायचं.
जर झालं तर दीड लाखाच्या आत होईल.
पाणी असलं म्हणजे सगळं हे.
बरं, मशीनले जावं नरम लागलं.
अबे मशीन ही ही मशीन मला लागलो मी हे बोलतच नाही, भोंग्याची मशीन.
ही मशीन याला पन्नास हजार, पन्नास हजार.
हा हा चला मशीन बी घेऊन गेले आणि विहिरीचं बी काम चालू करतो. काय मशीन बी देतो आणि इथं भोंग्या बी देतो, विहिरीचं बी काम चालू करतो. उद्या अकरा वाजता इथं काम चालू होईल, पण आयऱ्या गेल्याला वट्यावर येऊ देऊ नका.
वन वे मतदान भेटलं पाहिजे चेतन मामाले.
मी तुम्हाला मी आता बी म्हणतो तुम्हाला गौतम बुद्धाच्या समोर आहो, तुम्हाला आता बी म्हणतो मी तुम्हाला मतदान करा हे म्हणत नाही. मी तुमचा स्वाभिमान जीवन जिवंत ठेवण्यासाठी म्हणा लागलो की इथं समाजाचा स्वाभिमान जिवंत असला पाहिजे, बाबासाहेबांच्या लेकराचा स्वाभिमान जिवंत असला पाहिजे म्हणून करतो. मी तुम्हाला अजिबात म्हणत नाही मला मतदान करा.
अरे बाबा, खरा आमदार. मग.
हे येईल ते येईल ते भाषण ठोकल, हे मी तुम्हाला हे देतो ते येईल. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. बाबासाहेबांनी तुम्हाला इतकं मोठं दिलं, भिकारी ना तुम्ही, सगळ्याच्या घरी जमिनी येतात. नुसतं तुमच्या स्वतः स्वतःच्या ह्याच्या दारू पिऊ नका, मटण खाऊ नका, एक एका महिन्याचे पैसे हे करा, तुमचं सगळं हे होते. बाबासाहेबांनी यासाठी तुम्हाला स्वातंत्र्य दिलं का? बाबासाहेबांनी आज तुम्हाला मतदान दिलं, उद्या तुम्हाला कोणी मतदान करू देणार नाही. असे जर विकल्याच असाल तर उद्या तुम्हाला मतदान करायचा अधिकार राहणार आहे. उद्या हे लहान लहान लेकरं आहे ना, तुमच्या तोंडात मुक्ती म्हणजे भरतो, हे सगळं होत होतं, तुमच्याच्यानं घडलं, तुमच्याच्यानं आम्हाला मला आज खाली पाहायची वेळ यायला लागली लेकरं म्हणजे तुम्हाला.